प्रेझेंटेशन करणार आहे तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात काय सांगा मुळामध्ये आमच्या तयारी अगदी चांगली झालेली आहे आताच आमच्या शाखा प्रमुखांनी सांगितलं दीपक बागवेनी की अपकी बार आपटी बार म्हणजे ना आपटना कारण खूप बोगस मतदार घुसून ज्या पद्धतीने मतदान मिळवलंय आता आता ते दीपक बागवे जे सांगत होते की आमच्याकडे कुमकुम टॉकीज आहे त्या टॉकीचं टॉकीच्या बिल्डिंगचं पण नाव कुमकुम गजराणी -कुम। म्हणून नाव दाखवलंय या याच्यामध्ये एकशे चार वय दाखवलंय मुळात त्या जे रूम दाखवलंय त्या आमच्याच एका पदाधिकाऱ्याने ती रूम केव्हा वीस वर्षापूर्वी विकत घेतली ते नाव आता कसं आलं ते नाव आता कसं आलं आणि हे जे ओल्ड एज ची जी लोक दाखवली आहेत ही सगळी सगळी स्वर्गवासी झालेले आहेत आणि मग त्यांच्या नावावर म्हणजे मागच्या आता आम्हाला हे सगळं बाहेर आल्यानंतर आमच्याही लक्षात आलंय मग जेव्हा आम्ही आमचे ओलिंग एजंटच्या चिट्ट्या तपासल्या तेव्हा ते एकशे ते चार एकशे चोवीस यांचं मतदान होऊन गेलं म्हणजे आतमध्ये बसणारा जो प्रेसिडिंग ऑफिसर आहे तो पण मिळालेला असतो तो पण यांना मिळालेला असतो की एकशे चोवीस वय दाखवत आहे एकशे चार वय दाखवत आहे आणि कोणतरी तरुण करून जात आहे हे आता सगळ्यांच्या लक्षात आलंय भले सरकारच्या लक्षात येत ना येऊनही लक्षात घेत नसतील तरी नागरिक हा सगळ्यांचा बाप आहे मतदार हा सगळ्यांचा बाप आहे त्या मतदार याला कळलेला आहे त्यामुळे तो जाताना मतदार म्हणजे जस मनसेने सांगितलंय फोडून काढणार असे आमच्या पण बूथवर कुठे दिसले तर फोडून काढणार तुमचं म्हणणं कारण मागे मागे आणि पुढे जो बिल्डिंगचा असतो त्या सगळ्यांना आता कळून चुकलाय आपण आपल्या बिल्डिंगला करेक्ट करायचं म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात मतदारसंघामध्ये विधानसभेला शंभर टक्के आता त्यांनी दाखवले ना हे उदाहरणार्थ दोन दाखवले असे दोनशे वाचू शकतात प्रत्येक वॉर्ड मध्ये दोनशे अडीचशे जरी बोगत झालं किती झालं त्यामुळे याच्यासाठी दोष हा निवडणूक आयोगाचा आहे दोष हे प्रेसिडिंग ऑफिसर जे नेमले जातात ज्यांना ट्रेनिंग दिले जाते कसलं ट्रेनिंग दिलं जात ते आता आम्हाला बघावं लागेल तर अमित शहा खर म्हणजे इतके मोठे नेते गृहराज्य मंत्री आहेत आमच्याच घरातल्या कोबड्या घेतलात आणि सरकार स्थापन केलात आणि कुठल्या तोंडाने सांगतायत लोकांना ते हास्यास्पद होत आहे एवढ्या मोठ्या पदावरच्या माणसानी इतकं निखिलाच खोटं बोलाव